ओरल हायजीन बिघडतं, दाताचं आरोग्य बिघडतं, तोंडाचा घाण वास येतो, तर निश्चित तुमचे दात किडी किडी तर चालू होते किंवा अजीर्ण, अग्निमांद्य, पोट साफ न होणं हे लक्षणं असू शकतात. पण हे सगळ्या लक्षणाचा परिणाम हा कुठेतरी दाताचा परिणाम हा दृष्टीवर पण येतो. जेव्हा बरेच रुग्ण कीड लागली म्हणून वेदनाशामक गोळ्या खातात आणि नंतर दात काढून टाकतात, तेव्हापासनं 2 ते 6 महिन्याच्या नंतर हळूहळू नजर कमी होते किंवा नंतर भविष्यात मोतीबिंदू निर्माण होऊ शकतं. तर दाताचं आरोग्य हे नीट ठेवण्यासाठी आयुर्वेदिक एक दंतमंजन आहे. त्या दंतमंजनाने जर निश्चित दात घासले, हिरड्यांना बोटाने जर लावलं तर निश्चित दाताचंही आरोग्य चांगलं राहील, ओरल हायजीन पण चांगलं राहील आणि पाचनतंत्रही नीट राहील. कारण की अन्न जेव्हा चावत असतो तेव्हा तोंडामध्ये लाळ ही निर्माण होत असते आणि ती प्रत्येक घासाला पोटात जात असते. जेव्हा ती पोटात जात असते तेव्हा ते आतड्याची ताकद सबल किंवा निर्बल, जर चांगली असेल तर सबल बनवेल आणि जर घातक असेल किंवा ते विकृती असेल तर पोटाच्या आतड्याची ताकद ही कमकुवत बनेल आणि तिथं अजीर्ण, अग्निमांद्य यासारखे आजार निर्माण होऊन भविष्यात दृष्टीदोष हे जास्त प्रमाणात निर्माण होऊ शकतात.